नमस्कार, शुभ सकाळ. आपण बघत आहात NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी अतिशय महत्त्वाची आहे. जीएसटी मध्ये काहीसे फेरबदल होऊ शकतायत, कारण अनेक मंत्री आणि नेत्यांनी आरोग्य विमा, टर्म विमा यावरती नाराजी व्यक्त केली आणि त्यानंतर आता त्यात बदल केला जाऊ शकतोय. टाइम्स ऑफ इंडियानं हे वृत्त दिलेलं आहे. विशेष म्हणजे सध्या जीएसटीचे तीन ब्रॅकेट आहेत, ते तसेच राहू शकतायत अशी शक्यता आहे. तर चार ब्रॅकेट करण्याची जी मागणी केली जाते ती फेटाळली जाऊ शकते. बारा टक्क्याच्या श्रेणीत कमीत कमी वस्तू ठेवण्याचा जीएसटी काउन्सिलचा विचारही असल्याची माहिती आहे. आणि या संदर्भात अधिक विश्लेषण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत C A Mukund Abhyankar sir. Sir, N D T V मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जीएसटी मध्ये अनेक अनेक फेरबदल केले जात आहेत, काय फेरबदल होऊ शकतात आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे याचा परिणाम नेमका काय होऊ शकतोय?
जीएसटी मध्ये महत्वाचे काही बदल अपेक्षित आहेत आणि ते कराच्या दरांमध्ये बदल अपेक्षित आहेत.
हम्म हम्म
या बदलांमधला एक महत्वाचा बदल लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स यावरती जीएसटीचा जो सध्याचा रेट आहे अठरा टक्के, तो बारा आणि पाच टक्क्यापर्यंत कमी करण्याचं एक प्रस्ताव आहे.
हम्म
आणि या प्रस्तावाची सुरुवात आपल्याला आठवत असेल तर नितीन गडकरींनी अर्थमंत्र्यांना जे पत्र लिहिलं त्यामधून झाली असं म्हणता येईल.
हम्म
आरोग्य आणि लाईफ इन्शुरन्स ही कुठल्याही सर्वसामान्य माणसासाठी एक जीवनावश्यक गरज आहे आणि त्यावरती अठरा टक्के जीएसटी लावल्यामुळे सर्वसामान्य माणसाचं जीएसटीचं बर्डन हे खूप त्रासदायक होतं. सामान्य माणसाला हा अशा प्रकारचं जीएसटी हे त्याच्या वैयक्तिक उत्पन्नातून मिळणारी एक बर्डन या स्वरूपात तो जीएसटी त्याला फेस करावा लागतो आणि हे असं असू नये. काही वर्षांपूर्वी डॉक्टर्सनी दिलेल्या सेवेवरती पण जीएसटी लावण्याचं एक service tax लावण्याचं एक प्रपोजल होतं, त्यालाही टॅक्स ऑन मिझरी अशा प्रकारचं वर्णन केल्यामुळे तो जी service tax हटवण्यात आला.
हम्म
तर आरोग्याशी रिलेटेड कुठल्याही सेवेवरती जीएसटी हा इतक्या मोठ्या प्रमाणावर असणं हे सामान्य माणसाच्या दृष्टीने अतिशय त्रासदायक गोष्ट आहे आणि ती कमी व्हावी याकरता जीएसटी काउन्सिलची जी आत्ता नुकतीच नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला चोपन्नावी मीटिंग झाली, त्यामध्ये असं ठरवण्यात आलं की एक मंत्रिगट स्थापन करावा आणि आरोग्य आणि जीवन विमा या दोघांवरच्या जीएसटी करामध्ये कशा प्रकारे कपात करता येईल याबद्दल या मंत्रिगटाने एकतीस ऑक्टोबरपर्यंत आपल्या सूचना आणि अहवाल द्यावा.
हम्म
आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जी GST काउन्सिलची मीटिंग होईल त्यामध्ये यावरती निर्णय होणं अपेक्षित आहे. आता आरोग्य विम्याचा जरी नुसता विचार केला तरी आता केंद्र आणि राज्य सरकारांना मिळून आठ हजार कोटी रुपयांचा महसूल या दोन या आरोग्य विम्यामधून एकट्या मिळत असतो. आता याचा दर कमी केला तर साहजिकच हा महसूल कमी होईल. त्यामुळे इतक्या सहजासहजी हा निर्णय घेता येणार नाही. महसुलाचं जे नुकसान कराचा दर कमी केल्यामुळे होणार आहे त्या त्याची भरपाई कशी करता येईल हेही मंत्री गटाकडून माहिती मिळणं अपेक्षित आहे. जीवन विम्यामध्येही त्याच प्रकारे जे रिडक्शन होईल त्यामुळे महसुलाचं नुकसान कशा प्रकारे भरपाई होईल यावरती त्यामध्ये सूचना मंत्री गटाकडनं येतील. आणखीन एक मंत्रीगट स्थापन केलाय की जो ट्रॅक्टर्स आणि औषधं, आरोग्याशी संबंधित औषधं हाही महत्त्वाचा विषय आहे. औषधावरती आत्ता बारा टक्के GST आहे, तो पाच टक्के करण्याचं प्रस्तावित आहे. यामुळे सुद्धा आज बारा टक्क्याच्या GST दरामुळे औषधांवरून केंद्र आणि राज्य सरकारांना मिळून अकरा हजार कोटी रुपयाचा महसूल मिळतो. आता हा जर कराचा दर इतक्या मोठ्या प्रमाणात जर कमी केला, बारा टक्क्यावरून पाच टक्के केला, तर साहजिकच महसुलाचं नुकसान होणार आहे. तर हेही कशा प्रकारे भरपाई करता येईल याबद्दलही या दुसऱ्या मंत्री गटाकडनं माहिती मिळणं अपेक्षित आहे. तसंच हा GST कायदा एक देश एक कर या तत्वावरती एक जुलै दोन हजार सतरा पासून लागू झाला. तर हा जो नवीन कायदा होता त्याचे तरतुदी सगळ्यांना कळत नव्हत्या. त्या सुरुवातीच्या काळामध्ये करदात्यांकडनं काही चुका पण GST कंप्लायन्सेस किंवा GST रिटर्न्स भरताना झाल्या. त्यांना जे इनपुट टॅक्स क्रेडिट क्लेम करणं अपेक्षित असतं ते सुद्धा पूर्णपणे त्यांच्याकडून काही चुकांमुळे क्लेम झालं नाही किंवा जास्ती प्रमाणात क्लेम झालं. तर अशा सगळ्या या चुकांसाठी या करदात्यांना डिपार्टमेंटकडून काही नोटिसा पाठवण्यात आल्या, त्यांच्यावरती डिमांड लावण्यात आल्या आणि या डिमांडमध्ये नुसता टॅक्स नाही तर त्यावरचं इंटरेस्ट आणि पेनल्टी याही डिमांड्समध्ये समाविष्ट झालेल्या होत्या. तर सुरुवातीच्या काळात करदात्यांकडून अनावधानाने झालेल्या या ज्या चुका आहेत त्याबद्दल करदात्यांना निष्कारण व्याज आणि दंड याचा भुर्दंड पडू नये याकरता GST काउन्सिलने असं ठरवलंय की यापैकी जे करदाते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी या अशा डिमांडमध्ये अंतर्भूत असलेला फक्त GST म्हणजे फक्त टॅक्सची जी रक्कम असेल तेवढी जर त्यांनी भरली तर डिमांड केलेलं व्याज आणि दंड हे त्यांच्यासाठी माफ होईल. त्यामुळे ही तारीख सर्व करदात्यांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आर्थिक वर्ष दोन हजार सतरा अठरा म्हणजे जेव्हापासून GST चालू झाला तो पासून आर्थिक वर्ष दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षामधील कालावधीत ज्या GSTच्या डिमांड्स असतील त्याच्यावरचं GST जर त्यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जर भरला तर त्यांना त्याच्यावरचं इंटरेस्ट आणि पेनल्टी हे दोन्हीमधून सुटका मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आता GST रिटर्न्स भरताना सुद्धा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासनं बऱ्याच चेंजेस रिटर्न फॉर्ममध्ये केलेले आहेत की ज्यामुळे रिटर्न्स भरणं अधिक सोपं केलेलं आहे. त्यामुळे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासनं GST रिटर्न्समध्ये अनेक नव्या सवलती रिटर्न फॉर्ममध्ये दिलेल्या आहेत की ज्याचा फायदा करदाते रिटर्न भरत असताना घेऊ शकतात.
हं.
आत्तापर्यंत बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस या प्रकारची जी GST विक्री असते त्यावरती ई इन्व्हॉइसिंग म्हणजे इन्व्हॉइस GST पोर्टलवरती अपलोड करणं कंपल्सरी ही तरतूद लागू होती.
हां.
आता हीच तरतूद एक पायलट प्रोजेक्ट म्हणून कन्झ्युमर्स म्हणजे डायरेक्ट ग्राहकांना जी विक्री केली जाते की ज्याला बी टू सी विक्री असं म्हणतात त्यावरती ई इन्व्हॉइसिंग लागू व्हावं या दृष्टीने एक pilot project G S T council आणण्याचा विचार करत आहे आणि त्याप्रमाणे बी टू सी बिझनेस हा सुद्धा ई इन्व्हॉइसिंगच्या कक्षेमध्ये येईल असं दिसतंय.
हं.
तर हा जो करांमधील बदल आहे की ज्याचा सामान्य माणसाला सर्वात मोठा फायदा होणार आहे, हा एक मोठा बदल आपण नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर होईल अशी अपेक्षा करणं अतिशय बरोबर आहे आणि त्या पद्धतीने सरकार सकारात्मक बदल करेल अशी आपण आशा करूया.
हं. हं. निश्चितच. सर, यानंतरचा एक प्रश्न आहे तो म्हणजे सतत का बदल करावे लागतायत? कारण जीएसटी वरचा अभ्यास कुठे कमी पडतोय की मग नियोजनाचा अभाव वाटतोय या ठिकाणी आपल्याला?
त्यामध्ये दोन गोष्टी आहेत.
हं.
एक तर अभ्यास आणि नियोजन कमी पडत असेल आणि त्याचबरोबर GST हा एक देश एक कर या तत्वावरती आलेला टॅक्स आहे. त्यामुळे जीएसटी मध्ये जे काय बदल करायचे ते सर्व राज्य आणि केंद्र सरकारच्या सहमतीनेच फक्त होऊ शकतात. त्यामुळे काही जे बदल करायला हवे आहेत परंतु जे पटकन होत नाहीत ते काउन्सिलच्या पद्धतीमुळे सुद्धा त्यामध्ये विलंब होतो आणि वारंवार हे बदल करावे लागतात.
हं.
आणि दुसऱ्या दृष्टीने बघितलं तर हे बदल करदात्यांच्या सोयीसाठी सुद्धा अनेक वेळेला झालेले आहेत. त्यामुळे हे बदल म्हणजे फक्त करदात्यांना त्रास देण्याचे बदल आहेत असंच नाही, तर हे बदल GST मध्ये सुधारणा करत राहणं ही जी आवश्यक गोष्ट आहे त्या अनुषंगाने पण झालेले आहेत. आणि आपण असं बऱ्याचदा म्हणतो की रिजिड असू नये, फ्लेक्झिबल असावं, काळाप्रमाणे बदलावं.
हं.
तर ह्या काळाप्रमाणे GST मधल्या ज्या चुका किंवा प्रशासनामधील गैरपद्धती ज्या लक्षात येत आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी GST काउन्सिल वारंवार बैठका घेत असतं आणि प्रत्येक बैठकीमधून काही करदात्यांना दिलासा देणारे निर्णय पण आतापर्यंत झालेले आहेत.
हं.
त्यामुळे ही सतत चालू राहणारी प्रक्रिया आहे. ती एका महिन्यामध्ये किंवा एका वर्षामध्ये सर्व बदल होऊ शकतील असं अपेक्षा करणं जरा अवघड आहे.
हम्म.
मुळात एक देश एक कर ही सुधारणाच एवढी मोठी आहे की दोन हजार सतरा पर्यंत अनेक अप्रत्यक्ष कर म्हणजे ऑक्ट्रायपासून सर्व प्रकारचे अप्रत्यक्ष कर लागू होते.
हम्म.
आपण जेव्हा केव्हा प्रवास करायचो पूर्वी तेव्हा आपण ऑक्ट्राय नाक्यांवरती ट्रक्सच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आपण बघायचो.
हम्म.
दोन एक जुलै दोन हजार सतरा पासून या रांगा गायब झाल्या आणि एक देश एक मार्केटला पण या जीएसटीमुळे चालना मिळालेली आहे. त्यामुळे जे काय थोडेफार सतत बदल होत आहेत त्याकडे करदात्यांनी पण सकारात्मकतेने बघणं आवश्यक आहे.
निश्चितच सर, त्यामुळे आता जीएसटी मध्ये जर का बदल झाला तर त्या बदलाचा नेमका काय परिणाम होतोय ते बघावं लागेल. तुर्तास खूप खूप धन्यवाद, तुम्ही अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने आमच्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत हे विश्लेषण पोहोचवलं त्यासाठी.
नमस्कार.